नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आम्ही वेकेशनसाठी निघालो आहे. कुठं निघालो आहे ते तिथं पोहोचल्यावर तुम्हाला कळणार आहे, आजच्याच ब्लॉगमध्ये कळणार आहे. 8 दिवसांसाठी निघालो आहे, खूप एक्सायटेड आहे. दुसऱ्या राज्यात चाललो आहे. आत्ता एअरपोर्टवर आहे आणि एअरपोर्टवर या मिनेसोटा एअरपोर्टवर आहे आत्ता आम्ही मिनियापोलिसच्या. तर इथली एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे जी भारताशी संबंधित आहे. हा मुलगा खूप बोर झालेला आहे, बोलून देत नाहीये.
Boy.
चला तुम्हाला ती गोष्ट दाखवते. हे करूया. इथं इतक्या वेंडिंग मशीन्स आहेत ना आजकाल, हे किती सोपं झालंय ना, म्हणजे तुम्ही घरातून काही न घेता निघाला तरी चालेल. इथं सगळं हेडफोन मिळेल, चार्जर मिळेल, सगळं मिळेल. म्हणजे फूडच्या तर वेंडिंग मशीन असतातच, पण या वस्तूंच्या औषधं जरी कुठली विसरली असली तात्पुरते तुम्हाला हे फार्मसीचं पण वेंडिंग मशीन आहे, जिथं लिप बामपासून सॅनिटरी नॅपकिनपासून ते कोल्ड फ्लूचे औषधं सगळं सगळं आहे, तापाचं औषध. अरे तू कुठली लॉटरी खरेदी केली? पिगीची?
Yes,
Prize piggy $1000, बाप रे. But do you have money? तुझ्याकडे पैसे कुठे आहेत ते घ्यायला?
I don't have money.
मग कशी काय तू घेऊ शकतो? त्याला तर पैसे लागतील.
Maybe 7 and 55 and 43 and 31 and 19.
इथं बिल्लूला बिझी ठेवण्यासाठी एक गेम शोधून काढलाय, त्या लॉटरीच्या वेंडिंग मशीनमधून आणलंय हे. याच्यात नंबर्स आहेत. बिल्लूला पेन दिलाय. मी नंबर सांगणार कुठला पण आणि तो शोधून त्याला गोल करणार. बापरे, किती डोकं लढवायला लागतं छोट्या मुलांना बिझी ठेवायला.
I which number? आई हे काय आहे?
गेम आहे.
हे काय आहे?
फ्रंटियरची आम्ही बुक केली होती फ्लाईट आणि इथं हे बॉक्सेस आहेत. यात हे जे पर्सनल आयटम आहे यात प्रत्येकाला एक एक बॅग अलाव आहे आणि ते पण या बॉक्समध्ये बसली पाहिजे, नाहीतर $67 काय रे. त्यामुळं आम्ही 8 दिवसांसाठी चाललोय आणि फक्त एवढ्या छोट्या बॅगमधून प्रत्येकाचे कपडे <laughs> घेऊन चाललेलो आहे.
विदाऊट टॅक्सेस 67. ऑफकोर्स.
आमचं बोर्डिंग झालं, आता आपण बसूयात फ्लाईटमध्ये. ही फ्लाईट जी आहे ती मिनियापोलिस टू डेन्व्हर अशी आहे आणि डेन्व्हरमध्ये पुन्हा 5 तास थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जिथं वेकेशनला जायचं आहे तिथपर्यंतची फ्लाईट आहे. डेन्व्हर कोलोरॅडो राज्यात आलं.
So opens up.
फ्लाईटमध्ये बसलो आम्ही. बिल्वा आता सीट बेल्ट लावतोय त्याचा त्याचा. इकडे काही स्क्रीन वगैरे नाही आहे, डोमेस्टिक फ्लाईट असल्यामुळं थोडं बोरिंग प्रकरण आहे हे.
I wanna watch a movie. I wanna watch a movie.
जरा मराठीत सांगतोस का? मराठीत काय म्हणशील?
आई, मला टीव्ही वॉच करायचा आहे.
आई मला
आई, मला टीव्हीच बघायचा आहे.
<laughs> एक एक शब्द ट्रान्सलेट करतोय. अरे पण इथं स्क्रीनच नाही दिली त्यांनी. हे आता हे ग्रे खुर्ची बघत बसायला लागणार आहे तुला. ही तुझी गेम आहे ना छोटूशी, ती खेळू शकतो तू.
2 by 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 2.
bus bus, पुढं काकू बसलीये, तिला त्रास होईल एवढं जोरात बोललं तर.
What?
एवढ्या जोरात बोललं तर पुढच्या काकूला त्रास होईल. ती म्हणेल कीप क्वाएट असं म्हणेल ना.
Okay.
हा, आपण हळू बोलूया जसं आई बोलतीये.
हो, कसं पण म्हणायचंय 2 by 2.
<laughs> सांगा आता तुम्ही सांगा, 2 बाय 2 हे मराठीत सांगा याला. चल, सुरू झालं आपलं विमान. आता थोड्याच वेळात ढगात जाईल. हा एक्सपिरियन्स खूप भारी असतो ना, एकदम जेव्हा जमिनीशी संपर्क तुटतो चाकांचा आणि ज्यावेळी पटकन विमान वर झेपावतं ना, मस्त वाटतं खूप.
I what's that विमान out there?
या जगात सगळ्यात बोर प्रवास कशाचा असेल ना, तर तो विमानाचा प्रवास आहे. एकतर बाहेर बघायला काही नसतं, पांढरं पांढरं फक्त आकाश, ढग, आणि म्हणजे हालचाल पण फार काही जाणवत नाही, मुवमेंट काहीच नाही. एक सारखा तो असा आवाज आणि मंद प्रवास एकदम. बिल्व तर झोपून पण गेला. आता आम्ही लँड होतोय. जमीन दिसायला लागलीये, पाणी दिसायला लागलंय. 2 तासाचा प्रवास संपत आलाय. बिल्व तर झोपलाच होता. त्यात स्क्रीन नसल्यामुळे खूपच बोर झालाय की काहीच करू शकत नाहीये. उठा बाळा, आता उतरायचं आपण. आता डेन्व्हर एअरपोर्ट आलं. उठा, चला. इकडे स्नो पडलाय का sir? Yes Bilva, it's in Baba's hand. अहो, चला आता खाली उतरायचं आपण.
To Minneapolis. We're currently boarding all rows, all zones, and ready for our on-time departure. If you're confirmed passenger on this flight,
डेन्व्हरचं तुम्हाला, सॉरी, कोलोरॅडोतलं तुम्हाला रॉकी माउंटन कदाचित ऐकून माहिती असेल. खूप फेमस असं टुरिस्ट प्लेस आहे. इथं आपल्याला डोंगर रांगा बघायला मिळतात आणि इथं सगळे त्यांचे इथली जी जी वैशिष्ट्य आहेत राज्याची, त्याचे मला वाटतं हे सगळे चित्र आहेत भिंतीवर. आता आम्ही पहिल्यांदा तर खाणार आहे आणि मग आपण पुढच्या फ्लाईटमध्ये बसूयात. आवी आता तिकडे, इकडे जे छोटे छोटे रेस्टॉरंटसारखं दिसतंय तिकडे गेलेला आहे सँडविचेस आणायला. तोपर्यंत बिल आवी आला इथं आता सँडविच घेऊन. कुठलं घेतलंय?
Rotisserie chicken.
Chicken sandwich. इथं काय असे फार ऑप्शन्सच नाही आहे, व्हेजसाठी तर नाहीच आहे.
ऑप्शनच नाही तर.
हे मी किड्समधलं ग्रिल चीज सँडविच घेतलंय. चांगलं आहे, बरं झालं बाबा.
मस्त. हम्म.
ब्रेड काय क्रिस्पी आहे ना, मस्त आहे.
हम्म.
पुढचं विमान येईपर्यंत आम्हाला आता टाइमपास करायचा आहे. जेवण वगैरे झालंय, पोट भरलंय. आवी तर बॅग उशाला घेऊन <laughs> निवांत पडलाय. बिलवाचा पुन्हा तोच खेळ सुरू आहे प्लस प्लसेसचा. माझा आपला चाललाय टाइमपास. येणारी जाणारी माणसं बघतीये, कोणाचे एअरपोर्ट लुक कसे आहेत, काय नवीन ट्रेंड्स आहेत. एकतर एवढी व्हरायटी बघायला मिळतीये, जगभरातून येणारी माणसं ना, त्यामुळे व्हरायटीच व्हरायटी आहे. कोणाचे केस हिरवे, कोणाचे गुलाबी, मुलींचे तर इतके छान छान ड्रेस आहेत. वाव. मधूनच मी या माणसाला ऑब्झर्व करतेय, माणसाला नाही, त्याच्या बिझनेसला ॲक्च्युली. आम्ही जिथून सँडविच घेतले त्याला, कारण एक विमान इथं उतरलं की एवढं भरतंय ना त्याचं रेस्टॉरंट जे काय आहे ते, बाहेरपर्यंत लाईन येते. आम्ही विचार करते ॲव्हरेज ऑर्डर तरी $20ची असेल, किती बिझनेस होत असेल याचा दिवसभराचा.
Me.
असा माझा टाइमपास सुरू आहे. बरोबर ना आवी?
Play with
average order $20ची होत असेल, किती याचा दिवसभराचा बिझनेस होत असेल?
Play with me.
असा माझा आपला इथं टाइमपास सुरू आहे. हा म्हणतोय प्ले विथ मी. थांब ना बिलवा, एक मिनिट, मी बोलतीये ना. बरं, मेनू असा काही विशेष खास नाहीये. 3-4 प्रकारचे सँडविचेस, कुकीज, चिप्स याच्या पलीकडं काही खास नाही. तरी पण माणसांची हो म्हणून गर्दी आहे तिथं. आम्ही पण त्याच गर्दीतले होतो. आवीचं एक चांगलं आहे की आवीला झोप लागते त्याला जेव्हा पाहिजे असते तेव्हा, स्पेशली बसमध्ये बसल्यावर. आणि ती बस जेवढी जुनी असेल तेवढी बस, सॉरी, तेवढी झोप गाढ लागते. खडखड खडखड आवाज करणारी बस पाहिजे. काय रे आवी?
खड खड खड.
बिल्व तर बसमध्येच बसला नाहीये अजून एकदाही. हा, एकदा बसला, एकदा बसला, तेव्हा तो खूप लहान होता, 3-4 महिन्यांचा असेल. पण आता जेव्हा भारतात येणार आहे, मला एकदा त्याच्याबरोबर लाल परीतून प्रवास करायचा आहे आपल्या बसमधून, त्याला दाखवायची आपली बस.
It's 9.
माझी बिझनेसची गणितं डोक्यात सुरू आहेत, तोपर्यंत बिलवनं इथं त्याची त्याची गणितं सोडवायला सुरुवात केली आहे.
8 plus 1 9 आहे.
येस, छान करतोयस रे बिल्व तू.
हो, छान आहे हे मॅथ.
हो, छान मॅथ्स करतोय बिल्लू.
आपण बाबाला दाखवूया मॅथ.
चला, आता आपली फ्लाईट येईल.
72.
आपण आता जाऊया तिथून. बिल्वनी सगळे त्याचे मेकॅनो गोळा केलेत.
Another 72.
हे काय आहे तुझं?
टमरेल. मी त्यात मेकॅनोच ठेवतो.
टम्बलर म्हणायचं त्याला आणि टमरेल म्हणतोय.
टमरेल.
बोर्डिंगसाठी निघालोय आणि बिल्वाचा असा हट्ट की आई, तुझी बॅग मी घेणार, आई, तुझं जॅकेट मी घेणार.
जड आहे काही.
खूप मोठी लाईन आहे बोर्डिंगसाठी. आता आपला नंबर येईल. बोर्डिंग झालं. इतकी गर्दी आहे ना, इतकी गर्दी की बासच. ते सुद्धा वीकडे असून. हो, बॅग वगैरे आता तिकडे विमानात पाठवायच्या सुरू आहेत. झूम करू का जरासं? बॅग भरल्या जात आहेत विमानांमध्ये. आपण मस्तपैकी पायऱ्यांवरून या टनेलमधून आत जायचं. टनेलमधून नाही जायचं ना?
Airbus A321 A320.
आता आपण निघालो या प्लेनमधून. हा सुरू होण्याच्या आधीच कंटाळला बिलवा.
View is great. I'm pulling the window here. This view is so great.
It's been our pleasure serving you. We look forward to seeing you again on Frontier Airlines.
Finally there.
Thank you and have a great night.
Yes, it will take so long to go there.
Yes Bilwa.
Because that car will take so long. Texas खूप लांब आहे का?
हो, बिल्वाने उत्तर फोडलेलं आहे. आपण टेक्सासला आलेलो आहे फिरायला.
I take off your seat belt.
Texas. हां, टेक्सासच्या सॅन अँटोनियो एअरपोर्टवर आत्ता आपण उतरतोय. Come on, come on, come on, go, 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 go. Finally आपण पोहोचलेलो आहे सॅन अँटोनिओच्या एअरपोर्टवर टेक्सासमध्ये. कुठे राहणार आहे, काय काय करणार आहे, कुठे कुठे फिरणार आहे, उद्यापासून सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसोबत. बाय.